Majha Solapur news channel.
Solapur महानगरपालिकेच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील महाराजांच्या पुतळ्यास व कौन्सिल हॉल येथील माननीय महापौर यांच्या कार्यालयात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस महापालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर माननीय आयुक्त यांच्या समवेत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राज्यगीत घेण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी परिवहन सदस्य विजय पुकाळे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अनिल चराटे, तेजस्वी कासार मॅडम, विक्रम पाटील, शशिकांत शिरसाट, श्रीनिवास रामगल, श्री सावंत, श्याम कन्ना व मनपा अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.